Vadalvaat ही मालिका तुमच्या आठवणीत आहे का? रमा, समर, जयसिंग यांचा love ट्रायंगल सोबतच सोहम, विशाखा अशा अनेक जोड्यांची आठवण तुम्हाला आहे का? आज आम्ही या मालिकेतल्या एका अभिनेत्रीबद्दल एक दुःखद गोष्ट तुम्हाला सांगणार आहोत. या अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला. या अभिनेत्रीचा घटस्फोट झाला आहे. खरं तर या घटनेला काही वर्ष लोटली आहेत, पण अभिनेत्रीनं आपला चित्रपट आणि मालिकांमधला प्रवास थांबवला नाही, तो सुरूच ठेवला. सर्व काही परिस्थिती हाताबाहेर गेली आहे, आता राहूच शकत नाही हे लक्षात आल्यावर तिनं घटस्फोटाचा निर्णय घेतला. एका मुलाखतीत तिने हा खुलासा केला आहे. यावेळी तिला अश्रू अनावर झाले. या कठीण काळात तिच्यासोबत तिच्या मैत्रिणी सुरेखा तळवलकर आणि अमृता संत या तिच्यासोबत ठामपणे उभ्या राहिल्या. तुम्हाला vadalvaat मालिकेतील भोळी भाबडी सोज्वळ अशी सून म्हणजे जान्हवी चौधरी आठवते का? जान्हवीची भूमिका मालिकेत अभिनेत्री pooja nayak हिनं साकारली आहे. पूजाचा घटस्फोट झाला आहे. पूजाच्या पतीचं नाव सुदामा असल्याचं समजतंय. घटस्फोटाचं नेमकं कारण समोर आलेलं नाही. मात्र पूजा सध्या सिंगल असून ती आनंदात आपलं जीवन व्यतीत करत आहे यातच समाधान आहे. तर मग तुम्हाला vadalvaat ही मालिका आवडायची का? यातली कोणती व्यक्तिरेखा किंवा जोडी तुम्हाला खूप आवडायची हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.